भारतीय वायुसेना दलात निवड झाल्याबद्दल गोमटेश हुद्दार याचा सत्कार. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहरातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील गोमटेश राजू हुद्दार यांची भारतीय वायुसेना दलात नुकतीच निवड झाली. त्याबद्दल शहरातील सेवाभावी संस्था वेदांत फाउंडेशन यांच्याकडून त्याच्या निवासस्थानी माजी नगराध्यक्ष सुरेश उदगावे, प्रगतिशील शेतकरी महावीर उदगावे, सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील, उद्योगपती मुन्ना उर्फ रणजित पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्याचा जाहीर सत्कार करून पुढील देशसेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कारासाठी वेदांत फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांच्यासह शिकंदर डांगे, योग्याप्पा पुजारी, साही थोरात, विजय मादिक, अभिनंदन कगुडे, बाहुबली लठ्ठीमर्डे, अभि खोत, राजेंद्र कडापुरे, शांतीनाथ पाटील, पोपट उदगावे, संजू कायकुले, सम्मेद पाटील, मधुकर परगावडर, अप्पू बंबलवाडे, अनिल डेक्कणवर, महावीर गुत्ते, जुन्नू कलाजे, श्रीकांत कलाजे, अनिल धरणगुत्ते, विद्याधर वंदुरे, राकेश खोत, रावसाहेब हुद्दार, दयानंद वडगोले व नागरिक उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.